Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. एसटी कष्टकरी जनसंघाचे आणि एसटी बँकेचे ज्येष्ठ संचालक दत्तात्रय खेडकर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त खेडकर यांच्या विविध ठिकाणी एसटी कर्मचारी, समर्थक आणि मित्रमंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात आलाय. यावेळी एसटी कष्टकरी जनसंघाचे सर्व जिल्ह्यामधील पदाधिकारी, कामगार नेते सुनील कर्णावट, सुभाष खेडकर, बाबा गायकवाड, अलीम पठाण आणि एसटी आगारामधील सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. एसटी आगारामधील सकाळी झालेल्या सत्कार समारंभानंतर दुपारी मोहरी रोड येथील अनाथ आणि मतिमंद विद्यालयामधील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन आणि साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी आजनाथ खेडकर, माजी सभापती गोकुळ दौंड, माजी सभापती गहिनीनाथ शिरसाट तसेच माजी सरपंच रणजित बेळगे, अर्जुन धायतडक, सरपंच भोरू मस्के, सचिन खंडागळे आणि इतर कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
वंदे मातरम. काल माझ्या वाढदिवसानिमित्त अखंड महाराष्ट्रामधून शुभेच्छेचा वर्षाव झाला. आमचे सर्वांचे दैवत सदावर्ते साहेब यांनी बाहेर गेलेले असतानाही सुद्धा खास करून माझ्यासाठी एक व्हिडिओ पाठवला आणि मला आशीर्वाद दिला. परंतु कालचा वाढदिवस जो आम्ही या ठिकाणी साजरा केला तो वेगळा, त्याच्यामध्ये मला आनंद वाटला, कारण आम्ही मोहरी मूकबधीर विद्यालय त्या मुलांबरोबर वाढदिवस साजरं करणं, खरं मला काल कळालं की अनाथांबरोबर जाऊन त्यांना एक क्षणाचा आनंद देणं हा खरा मला त्याचा वाढदिवसाचा खरा आनंद वाटला. आणि सर्वांनीच वाढदिवसाच्या मला शुभेच्छा दिल्या. आमचे सर्व बँकेचे स्टाफ असतील, सर्व आमचे एसटी कष्टकरी जनसंघाचे सर्व माझे सहकारी असतील, सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो.
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, पाथर्डी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.